ओक्टोबरमध्ये घेण्यात येणाऱ्या 12वीच्या परीक्षेसाठी 7 जुलै ते 20 जुलै दरम्यान ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक व महाराष्ट्र माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने ओक्टोबर महिन्यामध्ये घेण्यात येणाऱ्या 12वी परीक्षेसाठी ऑनलाईन परीक्षा अर्ज भरण्याची प्रक्रिया 7 जुलै ते 20 जुलै दरम्यान होणार आहे. यंदा राज्य शिक्षण विभागाने 10वीची ऑक्टोबर परीक्षा रद्द करून ती जुलैमध्येच घेण्याचा निर्णय घेतला. मात्र 12वीच्या परीक्षेवर यंदा निर्णय होऊ शकला नसल्याने ही परीक्षा मागील वर्षाप्रमाणे सप्टेंबर ऑक्टोबर या कालावधीतच होणार आहे. फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये घेण्यात आलेल्या 12वीच्या परीक्षेत अनुत्तीर्ण झालेले विद्यार्थी, खाजगी विद्यार्थी तसेच तुरळक विषय घेऊन ऑक्टोबर परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षा अर्ज ऑनलाईन सादर करावे लागणार आहे. बोर्डाच्या संकेतस्थळावर विद्यार्थ्यांना अर्ज भरता येणार असून विद्यार्थ्यांना कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने नियमित शुल्कासह 20 जुलैपर्यंत आणि विलंब शुल्कासह 21 ते 28 जुलैपर्यंत अर्ज भरता येणार आहेत.
29 seconds.